सोलापूर जिल्हा परिषदेचा जलमित्र उपक्रम काय आहे याबाबत उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव म्हणाले, जिल्ह्यात शिखर समितीच्या मान्यतेनुसार प्रति ग्रामपंचायतीप्रमाणे कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार आहे. मल्टीस्किलिंग आर मॉडेलच्या अनुषंगाने निश्चित करण्यात आलेल्या कौशल्य संच याप्रमाणे प्लंबर, मोटर मेकॅनिक आणि इलेक्ट्रिशियन, पंप ऑपरेटर या तीन ट्रेडसाठी ग्रामपंचायतीतील पूर्वानुभव असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येणार आहे. ग्रामसेवकांनी प्रत्येक ट्रेडसाठी तीन उमेदवार सहभागी करून एकूण 9 जलमित्र त्यांच्या गुणवत्ता यादीनुसार अनुक्रमे विहित नमुन्यातील पत्राद्वारे तयार करून त्याचे identity size photo, Aadhaar card panchayat समिती येथे सादर करावयाचे आहेत. त्यानंतर त्यांची प्री स्क्रीनिंग टेस्ट करण्यात येणार आहे. त्यामधून प्रति ग्रामपंचायत कौशल्य संचासाठी एक ट्रेडसाठी एक उमेदवार प्रमाणे अंतिम 9 पैकी 3 उमेदवार निवड करण्यात येणार आहेत. तर इच्छुक उमेदवारांनी आपल्या ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा असे आवाहन उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाणी व स्वच्छता जाधव यांनी केले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.